नमस्कार, S B Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय Ranbhaji. तर ही रानभाजी खूप छान लागते चवीला, खूपच मस्त जबरदस्त अशी लागते. आणि ना ही रानभाजी काय आहे ना ती तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकताय घायपाताच्या कळ्या आहेत. तर याला घायपात म्हणतात, घायसाळ म्हणतात, घायताळ म्हणतात. तर वेगवेगळ्या ठिकाणी याला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तर ह्या कळ्या आपल्याला घ्यायच्यात. तर कळ्यांच्या पुढचं देठ असतं ते काढून टाकायचं आणि ही काडीसुद्धा आपल्याला काढून टाकायची आहे. कळ्यांच्या मध्ये काडी असते. तर ह्या म्हणजेच घायपातच्या कळ्या ज्या आहेत त्या खूप दिवसातून एकदाच येतात. खूप दिवसातून एकदाच घायपाताला फुलोरा येतो. तर याची भाजी बनवली जाते आणि घायपातांच्या पानांचा खूप उपयोग आहे. त्यापासून वाक तयार केला जातो, दोरखंड बनवले जातात आणि साखरेचे पोते वगैरे तुम्ही बघत असाल तर ते सुद्धा बनवले जातात. तर याचा असा फायदा आहे. तर या कळ्यांच्या पासून बनवलेली भाजी ना अप्रतिम अशी लागते चवीला. तर या कळ्या मी साफ करून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि याला आपण वाफवून घेणार आहोत. तर मी मीठ घातलेलं आहे, मीठ घालण्याची काही आवश्यकता नसते. जर तुम्हाला कधी ही भाजी आढळली तर तुम्ही नक्की करून पहा. आणि ह्या ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही घायपाताच्या कळ्या मी इथे सात ते आठ मिनटं मीडियम फ्लेमवरती वाफवून घेतलेल्या आहेत आणि गाळून घेतल्यात. तर हे असे गाळून घ्यायचे आहेत आणि एक तीन ते चार पाण्यांनी याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुवून पिळून घ्यायचं आहे बरं काय. तीन पाण्यांनी आपल्याला कमीत कमी तीन पाण्यांनी याला पिळून घ्यायचं आहे धुवून. आणि म्हणजे याचा पिवळा जो रंग आहे तो निघुस्तोपर्यंत आपण याला पिळून घेणार आहोत. कारण तुम्हाला सांगते ही भाजी आळूचे पानं जसे आपल्याला घशात खवखव करतात तसे थोडेसे खवखव करण्याची शक्यता असते, म्हणून याला स्वच्छ एवढी म्हणजे तीन पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घ्यायची. तर असं हे पिवळं पाणी निघुस्तोपर्यंत आपल्याला याला पिळून घ्यायचे आहे. तर अजून एका पाण्याने मी पिळून घेतलेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. तर आपल्याला हा तिळकूट लागणार आहे. तर तिळकूट हा कारळाचा कूट तयार करून घेतला आहे, कारळ भाजून. तर कारळ नसेल तरी सुद्धा चालेल, तशीच भाजीसुद्धा करू शकता, खूप छान बनते. तर तेलामध्ये मी इथे पाव चमचा जिरं घातले आणि पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्यात. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलाय आणि छान परतून घ्यायचा आहे कांदा. कांद्यावरती थोडंसं आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार, म्हणजे कांदा पण पटकन मऊ होईल. आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतून घेतला की आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. भाजी करायला खूप सोपी आहे आणि चवीला तर खूप भारी लागते. तुम्ही नक्की ही भाजी तुम्हाला कुठे आढळली तर नक्की करून पहा बरं काय. आणि यामध्ये आता म्हणजेच कांदा टोमॅटो छान परतून झाल्याच्या नंतरनं हळद पावडर पाव चमचा आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. छान परतून घेऊया व्यवस्थित. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. आणि यामध्ये मी इथे एक चमचा मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे आणि छान परतून घेऊया. आणि यामध्ये आता हे पिळून घेतलेली घायताळाची म्हणजेच घायपाताची भाजी घालूया.
घायपाताच्या कळ्या ज्या पिळून घेतलेल्या आहेत त्या घातलेल्या आहेत आणि छान याला मिक्स करून घ्यायच्या आहेत.
हे मग मसाला टाकून
व्यवस्थित मसाला या भाजीमध्ये मिक्स झाला पाहिजे आणि व्यवस्थित याला वाफसुद्धा द्यायची आहे आपल्याला. तर त्याआधी आपण यामध्ये जो तयार केलेला कारळाचा कूट आहे तो घालणार आहोत. तर दोन चमचे कारळाचा कूट घालायचा आहे आणि हा कूट नाही घातला ना तरीसुद्धा खूप मस्त ही भाजी बनते. तर आहे तर मी घातलेला आहे आणि याला छान मिक्स करून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण एक दोन चमचे पाण्याचा शिंतोडा मारणार आहोत, म्हणजे ही भाजी छान वाफलली जाईल आणि झाकण ठेवून वाफ दिली तर करपणार नाही खाली. तर आता याला झाकण ठेवून वाफ काढून घेऊया लो फ्लेमवरती. एक एक दोन ते तीन मिनटं मी वाफ काढून घेतलेली आहे. तीन चार मिनटं वाफ काढायची. मस्त घायपाताच्या कळ्यांची भाजी बनवून तयार झाली. तर ही भाजी खूप छान बनते चवीला, नक्की बनवून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.